ahmednagar शहरातील इंगळे प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा झाला असून यावेळी सिने अभिनेत्री सीमा कुलकर्णी यांनी हजेरी लावली होती. अहमदनगर शहरातील सर्जेपुरा परिसरात बाबुराव इंगळे यांची राजकीय वारसा पुढे चालवत इंगळे प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सिने अभिनेत्री सीमा कुलकर्णी यांनी हजेरी लावली होती. तर त्यांना पाहण्याकरिता नगरकरांनी मोठी गर्दी केली होती. तर सर्जेपुरा परिसरात इंगळे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित दहीहंडी कार्यक्रम मुंबईतील सुप्रसिद्ध डान्सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकी इंगळे यांनी नागरिकांचे आभार मानले.
मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. सदैव असंच प्रेम माझ्यावर राहून द्या. सगळ्या गोविंदा पथक असतील, सर्वांना शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील सगळे मान्यवर असतील, आमचे धुळ्याचे माजी नगराध्यक्ष कावळे साहेब असतील, तसेच आमचे सीबे रंगात म्हणजे आमच्या मनोरंजनात रंग रंग वाढवणारे, शोभा देणारे आमचे सीबे अभिनेत्री सीमा कुलकर्णी, सुखाची सावली या मालिकेतील यांचंही मी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो. तसंच आमचे वेळात वेळ काढून आलेले सिंगर अनिल पात्रे यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसंच आमचे मंडळाचे पदाधिकारी यांचे सुद्धा मी आभार मानतो व सर्वांना परत एकदा दहीहंडीच्या शुभेच्छा देतो.
विकी शेठ इंगळे यांचे खूप मनापासून आभार मानायचे आहेत. त्यांनी मला इथे बोलावलं आणि मला खूप खरंच मनापासून thank you म्हणायचं आहे. अजिबात फॉर्मॅलिटी नाही, कारण अगदी मी निघण्यापासून त्यांनी माझी विचारपूस केली की मी निघाली आहे का, पोचली आहे का. मी जिथे मला त्यांनी आता जे हॉटेल प्रोव्हाइड केलं, मला रेडी व्हायचं होतं, आराम करायचा होता, तर त्यांनी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली की कम्फर्टेबल आहेत ना सगळ्या गोष्टी. आणि महत्त्वाचा माणूस म्हणजे सुमित. सुमितमुळे मी यांच्याशी कनेक्ट होऊ शकले. सो सुमितचे मनापासून आभार. आणि त्याची वाईफ आहे ज्यांनी मला छान रेडी केलं आहे, सो तिला पण मला thanks म्हणायचं आहे. काय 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 <laughs> तुमचा वेगळा गोंधळ चालला. बरं, मी माझी ओळख करून देते. तर मी सीमा कुलकर्णी, म्हणजेच सन मराठीवर एक सिरियल चालू आहे सध्या, सावली होईन सुखाची, त्यामध्ये मी गौरीचा कॅरेक्टर प्ले करते.
मी सीमा कुलकर्णी म्हणजेच सावली होईन सुखाची या मालिकेतली तुमची गौरी. दहीहंडीसाठी मी पहिल्यांदाच अहमदनगरमध्ये आले, म्हणजे इंगळे प्रतिष्ठान आणि vikhe शेठ इंगळे यांनी मला इथे इन्व्हाइट केलं होतं. मला खरंच मनापासून thank you म्हणायचं आहे त्यांना, कारण माझा खूप छान एक्सपिरियन्स होता इथे आल्याचा. माणसं छान आहेत सगळी नगरची आणि खूप छान वाटलं आहे मला सगळ्यांना भेटून आणि दहीहंडी महोत्सव मी पण तितक्याच उत्साहाने एन्जॉय केला आहे. Thanks a lot. आणि सुमित तनपुरेमुळे मी खरं तर या सगळ्यांशी कनेक्ट झाले, सो स्पेशली मला त्यालाही thanks म्हणायचं आहे. Thank you.
प्रमाणे याही वर्षी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या उत्सवामध्ये दहीहंडी साजरा करण्यात येत आहे. त्या दहीहंडीला मनोरंजन करण्यासाठी सिने अभिनेत्री व रंगात रंग देणारी व दहीहंडी साजरा करणारी सिने अभिनेत्री सीमा कुलकर्णी या मालिकेतील आपलं सुखाची सावली ह्या मालिकेतील अभिनेत्री सीमा कुलकर्णी यांनी इंगळे प्रतिष्ठानच्या भेट दिली, त्याच्याबद्दल मी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच आमचे पत्रकार बंधू असतील, TV news असेल, शब्बीरभाई असतील, सगळ्यांचंही इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने मी आभार मानतो. असंच तुमचं पुढील माझ्या राजकारणी जीवनामध्ये असंच साथ राहू द्या, हीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.